बोला, झालं का जेवण गिवण? बोला, या कीर्तन ऐकायला. बोला सर्वांनी. कीर्तनाचा आवाज येतो का मित्रांनो? कीर्तन चालू आहे. आमच्या शेतातून कीर्तन, इथे एक असं जवळ गाव आहे, त्या गावातून आवाज येतोय. बोला. योगेश दादा नमस्कार, ताई नमस्कार नमस्कार नमस्कार. ताई कीर्तन चालू आहे ते असं म्हणजे गावा शेजारीचे एक गाव आहे. जेवण झालं का? हा, जेवण झालं ताई. तुमचं जेवण झालं का? बोला. ताई, जेवण गिवण झालं का तुमचं? ताई आपल्या सपोर्टी कमेंट करत्यात. इथून ताई फक्त दोन दोन किलोमीटर गाव आहे एक आमच्या याच्यापासून, त्याच्यामुळे तिथून आवाज येतोय. आणि शेत तिथंच आहे आमचं, त्याच्यामुळं. बोला. ताई सपोर्टी कमेंट करतात आपल्या. हो का ताई, धन्यवाद. बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईक करा भाऊ, लाईक करा. काय चाललं भाऊ शेतकरी? बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण झालं का सगळ्यांचं? बोला. बोला सर्वांनी, सपोर्ट इथे कमेंट करता ताई आपल्या. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. वरती चौघ जण आलेले लाईव्ह मध्ये, खूप खूप शुभ स्वागत.
आपल्या ताई म्हणतात शेती माती दादा नमस्कार. नमस्कार केला ताईने तुम्हाला. शेती माती दादा नमस्कार. बोला, काय चाललं? आपल्या सपोर्टी कमेंट करता ताई. खूप खूप स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण गिवण सगळ्या वेळचं? लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत मित्रांनो. मग ताई काय म्हणते तब्येत कशी तुमची तब्येत? लाईक करा सर्वांनी. नमस्कार भाऊ. बोला, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, सपोर्टी कमेंट करा, लाईक करा. लाईक दोनच लाईक आलेलं आहे. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, कीर्तनाचा आवाज येतो का तुम्हाला? तिकडे कीर्तन चालू झालेलं आहे. ताई तब्येत कशी तुमची? सांगा मला तब्येत कशी आहे कशी नाही. चांदू मामा गेला आता याच्यामध्ये ढगामध्ये. बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. ते पा दिसतं तिथं, ते पा ते दिसतं का तिथे कीर्तन चालू आहे त्या तिथे. बोला सर्वांनी. काय नाही, रानात आलेलो आहे. मळ्याला मळ्यामध्ये पाणी द्यायचंय. आणि कीर्तन ऐकू येऊन राहिलं थोडं थोडं कीर्तन पावा म्हणलं. बोला. हो हो, धन्यवाद धन्यवाद. बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये.
चांदू मामा गेला ढगामध्ये. बोला मित्रांनो, जेवण गिवण झाले का तुमचे? काय चालले काम? बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. कीर्तन इथे आमच्या गावा शेजारीच एक गाव आहे, तिथे सप्ताह चालू आहे. अं, कोणत्या महाराजाचं कीर्तन एवढं काही ते त्याची माहिती नाही आपल्याला, पण आवाज येतोय. दोन किलोमीटर गाव आहे आमच्या इथून, म्हणजे शेतातून बरं का भाऊ, शेतातून आहे आणि घराजवळून पाच किलोमीटर येते. कृष्णा हो, अरे बोल. वज राघव <laughs> कृष्णा, वज राघव. इंग्रजी शेतात आलेलो रे कृष्णा. काय म्हणतो मग, जेवण झालं का रे? कृष्णा राऊत, जेवण गिवण झालं का तुझं? बोला. ते पाचांतो मामा निघला आता वरी ढगातून. कृष्णा राऊत रानात येईल रे कृष्णा. लाईक केली कृष्णा तो? लाईक तर दिसली नाही मला केलेली तो. कमेंट नाही केली लाईक केली म्हणून. लाईक करणं असं काऊन करतो? केली बर. बोल, काय म्हणतो मग? बोला बोला, सर्वांनी लाईक करा चॅनलला, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा.
बोला. काय चाललं काय नाही सांगा, कमेंट मध्ये कळवा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.